नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की काय pregnancy मध्ये टरबूज खायला पाहिजे की नाही खायला पाहिजे. हे बरेचदा हा प्रश्न विचारण्यात येतो की मॅडम मला टरबूज ना खूप आवडतो, पण प्रेग्नन्सी असल्यामुळे ना मला माझ्या सासूबाई किंवा आईनं खाऊच देत नाही आहे, तर खरंच मी टरबूज नाही खाऊ शकत का? माझा पहिले तिसरा महिना सुरू आहे आणि माझी आई म्हणते आहे की ते खाल्ल्याने तुझं अबॉर्शन होऊ शकतं, तर गरम फळ असतं त्याच्यामुळे ते नाही खायला पाहिजे. तर याबद्दलच आपण डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. तो कुठल्या 3 महिन्यामध्ये तुम्ही खाऊ शकता, किती खाऊ शकता, ते खात असताना तुम्हाला काय काय खबरदारी घ्यायला पाहिजे ते सगळं या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत बघायचा आहे. तर सर्वात अगोदर आपण बघणार आहे की टरबूजचे काय फायदे आहेत. तर टरबूजमध्ये कार्बोहायड्रेट आणि फायबर चांगल्या प्रमाणात असल्यामुळे हे तुम्हाला इन्स्टंट एनर्जी पण देऊ शकतं. त्यानंतर याच्यामध्ये बरेचसे न्यूट्रिएंट्स आहेत, जसे की व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन B12 आहे, मिनरल्स जसे की कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, हे सगळं काही या टरबूजमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं 92% टरबूजमध्ये पाणी आहे, वॉटर. त्यामुळे तुम्हाला डिहायड्रेशनपासून वाचवतं. म्हणजे तुम्हाला जर थकल्या थकल्यासारखं वाटत असेल, तुमच्या शरीरामध्ये उन्हात तुम्ही जाऊन आले आणि एकदम थकल्यासारखं वाटत आहे, पाण्याचं प्रमाण कमी झालं असेल, तर टरबूज हे तुम्हाला इन्स्टंट एनर्जी देऊ शकतं, कारण याच्यामध्ये पाणी पण आहे आणि बाकीचे पोषक तत्व पण आहे. पण प्रेग्नन्सीमध्ये अजून कुठल्या वेगळ्या प्रकारे तुम्हाला टरबूज हेल्प करू शकतं, तर जसं बरेचदा पायामध्ये क्रॅम्प्स येतात, लेग क्रॅम्प्स येतात किंवा हातपाय दुखत असतात, कंबर दुखत असतं, तर magnesium, calcium, B12, vitamin C चांगल्या प्रमाणात हे असल्यामुळे याच्यामध्ये पण तुम्हाला टरबूज खाल्ल्याने फायदा होऊ शकतो. तुमचं स्किन ग्लो होतं, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन सी चांगलं आहे, राईट, ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात व्हिटॅमिन सी मध्ये. त्याच्यानंतर तुमच्या बोन हेल्थसाठी म्हणजे हड्डी, तुमचे हाडं, तुमच्या बाळाचे आणि तुमची स्वतःची हाडं पण मजबूत राहण्यास मदत होते, कारण याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम चांगल्या प्रमाणात आहे. त्यानंतर तुम्हाला जर कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल, म्हणजे शौचास तुम्हाला कडक होत असेल, तुम्हाला त्रास होत असेल शौचास जाताना, तर हा पण त्रास फार जास्त कमी होऊन जाईल, कारण याच्यामध्ये वॉटर, पाणी आहे आणि फायबर तुमच्या इंटेस्टिनल मोटिलिटीला व्यवस्थित ठेवतं, तुमचा शौच पण सॉफ्ट करण्यात हेल्प करतं, तो हा एक त्याचा फायदा आहे. त्यानंतर जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर टरबूजमध्ये असे काही घटक आहे की जे ॲसिडिटीला कमी करायचा त्रास कमी करू शकतात, तर त्यामुळे तुम्ही यासाठी पण खाऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला जर सुजन येत असेल अंगावरती, इडिमा इन प्रेग्नन्सी ज्याला आम्ही म्हणतो, तर ते पण याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम ह्या गोष्टी असल्यामुळे आणि अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहे लायकोपिनमुळे, जे सुजन कमी करतात, तर थोडाफार सुजन जर तुम्हाला प्रेग्नन्सीची सुजन असेल, जी नॉर्मल सुजन असते ती पण कमी होते. पण कधी कधी सुजन तुम्हाला बीपी वाढल्यामुळे पण होते किंवा रक्त कमी असल्यामुळे पण होते, तर खूप जास्त जर सुजन असेल आणि ती 15 दिवस झाले एकसारखी होत आहे, झोपल्यावर किंवा आराम केल्यावरती पण कमी नाही होत असेल, तो नो डाऊट तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. तर पुढचा प्रश्न येतो की किती खायला पाहिजे. तर 100 ग्रामच्या जवळ तुम्ही टरबूज खाऊ शकता. म्हणजे जर मोठी कटोरी असेल तर अर्धा कटोरी तुम्ही, अर्धा कप तुम्ही टरबूज खाऊ शकता. खूप जास्त तुम्हाला नाही खायचं आहे. एक गोष्ट ही पण लक्षात ठेवायची आहे की जर तुमचं वजन जास्त असेल आणि तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असेल की साखर कंट्रोल करा, साखर खाऊ नका किंवा तुमचं शुगर लेवल वाढलेलं असेल तर तुम्हाला टरबूज जास्त नाही खायला पाहिजे किंवा नाहीच खायला पाहिजे, कारण हे खाल्ल्याने तुमचा शुगर लेवल लवकर शूटअप होतो, शुगर लेवल वाढतो. याच्यामध्ये जे नियासिन आहे, व्हिटॅमिन सी आहे, यांनी तुम्हाला कधी कधी जास्त जर तुम्ही टरबूज खाल्लं तर यांनी चक्कर येऊ शकतात, उलटी होऊ शकते आणि पोटात पण बऱ्यापैकी दुखेल किंवा तुम्हाला डायरिया म्हणजे शौचास वारंवार पण जावं लागू शकतं. तर टरबूज खाताना कुठल्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे, तर सर्वात अगोदर जेव्हा पण तुम्ही बाजारामधून टरबूज घेऊन येता तर त्याला स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यावरची जी कीटकनाशके आहे, केमिकल्स आहेत ते सगळी निघून जाते. त्यानंतर तुम्हाला ते डायरेक्ट कट करून खायचं नाही आहे. गरम गरम टरबूज तुम्हाला खायचं नाही आहे. एक तर फ्रीजमध्ये ठेवा किंवा फ्रीज नसेल तर माठाजवळ कुठल्याही थंड ठिकाणी तुम्हाला त्याला ठेवायचे किंवा ओला कपडा गुंडाळून त्याला ठेवायचा आहे, जेणेकरून ते थंड होईल आणि त्यानंतरच तुम्हाला त्याचं सेवन करायचं आहे. तुम्हाला आधी अर्ध कापलेलं टरबूज खायचं नाही आहे. 3-4 तासाआधी कापून ठेवलं असेल किंवा आदल्या दिवशी कापलेलं फ्रीजमध्ये ठेवलं आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी खात असाल तर असं खाऊ नका. फ्रेश खायचं आहे आणि जे आतून लाल आहे, गर्द आहे, गोड आहे, तेच टरबूज तुम्हाला खायचं आहे. आणि शेवटचा प्रश्न की कधी खायला पाहिजे? पहिल्या 3 महिन्यामध्ये, मधातल्या 3 महिन्यामध्ये, शेवटच्या कुठल्याही वेळेला तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये टरबूज खाऊ शकता. जे मी तुम्हाला प्रिकॉशन सांगितले आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या प्रकारे तुम्ही टरबूज जर ॲडिक्वेट अमाऊंटमध्ये खूप जास्त खात नसाल तर अगदी सेफ आहे आणि गुणकारी आहे, कारण ते सीझनल फ्रूट आहे. आपल्याला समरमध्ये म्हणजे उन्हाळ्यातच ते मिळतं, याच्यामध्ये पाणी खूप जास्त आहे, खूप सारे न्यूट्रिएंट्स आहेत, तर नो डाऊट तुम्ही हेल्दी वेने टरबूज नक्की खाऊ शकता. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल लाईक, शेअर आणि चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका.